दिवस झाले मी रेशन कार्ड घेतलंय परंतु मला अन्नधान्य मिळत नाही, अशा पद्धतीची व्यवस्था मला वाटतं की होणार होऊ नये अशा पद्धतीने जर का पुरवठा विभागाने काम केलं, कारण या समाधान शिबिरामध्ये जो येणारा वर्ग आहे, ज्यांच्या अडचणी आहे, तो अतिशय तळागाळातला समस्यांनी ग्रस्त असलेला असा हा विभाग आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक विनंती या निमित्तानं पुरवठा विभागाला करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त समस्या सोडून येणाऱ्या गरजूंना आपल्याला कुठेही समस्या भासणार नाही अशा पद्धतीचं काम मला वाटतं पुरवठा विभागाने करावं. आता थोडंसं बऱ्यापैकी मला वाटतं तक्रारी कमी झालेल्या आहेत. मागच्या काळात प्रचंड तक्रारी होत्या, पण आज मला एक अजून अभिमानाने असं सांगावंसं वाटतं की जसं मी अनेकदा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय आयुष प्रसाद साहेबांचं कुठेही गेलो तर मी निश्चितपणे कौतुक करतो की एक चांगल्या पद्धतीचा कलेक्टर आपल्याला या जिल्ह्यासाठी मिळाला आहे. मी त्याच पद्धतीने एक भाग्यवान स्वतःला समजतो की आपल्या या विभागामध्ये म्हणजे प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, सीओ असतील, यांच्या माध्यमातून या दोघी तालुक्यांमध्ये ज्या पद्धतीचं काम चाललेलं आहे हे कौतुक करण्यासारखं आहे. मी आमच्या सर्व शहरवासियांच्या वतीने, तालुकावासियांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक की आज तुमच्यामुळे संपूर्ण विभागात आपला तालुका हा कौतुकास्पद ठरला. त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं कार्य केलं म्हणून त्यांचा गौरव केला गेला. असे अधिकारी मतदारसंघात भेटणं खरं म्हणजे हे भाग्य लागतं आणि ते भाग्य मला वाटतं माझं आहे. एक चांगल्या पद्धतीची अधिकाऱ्यांची टीम आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणूनच एक तालुक्यामध्ये जेवढे जास्तीत जास्त कामं आपल्याला करता येतील, जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या सोडवता येतील असं काम मला वाटतं सगळ्याच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. थोड्याफार कायदेशीर अडचणी असतात त्या प्रत्येकालाच असतात आणि त्या अडचणी त्याच्यावर मात करून एक चांगलं काम मला वाटतं आपल्या माध्यमातून होत आहे. मी तुमचं अभिनंदन आणि कौतुक करत असताना सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो की आपल्या ज्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी असतील त्या इथपर्यंत मांडून सगळ्या विभागाच्या लोकांना देखील या निमित्तानं विनंती करणार आहे की आपण या समाधान शिबिराच्या माध्यमातून जसं आपण ग्रामीण भागामध्ये आजपर्यंत काम केलं तर जवळपास अकरा हजार लोकांपर्यंत आपले सगळेच विभाग त्या ठिकाणी पोहोचले. हे नुसते पोहोचून आपल्याला चालणार नाही, तर आपण एक टाइम बॉन्ड ठरवला पाहिजे, टाइम पिरियड ठरवला पाहिजे की यांची आलेली समस्या ही आठ दिवसाच्या आत मला सोडवता येईल का, त्या पद्धतीचं लेखी पत्र त्यांचं घेऊन त्यांना आपल्याला लेखी उत्तर देता येईल का, किंवा हे तुमचा आलेला प्रश्न होता याचं हे उत्तर आहे, असं जर का आपण केलं तर निश्चितपणे जे काही राज्य सरकारने एक नवीन उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे समाधान शिबिर ठेवलेलं आहे, खऱ्या अर्थाने राज्य सरकारचं, आमचं आणि जनतेचं तर आणि तरच समाधान होईल. आणि म्हणून मी प्रत्येक विभागाच्या प्रमुखांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो की आपण एवढं सगळा आपला भार बाजूला ठेवून या ठिकाणी आलेला आहात, तर त्या गोष्टीची चीज करण्याचं काम आपलं सगळ्यांचं आहे. आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून जर का आपण काम केलं तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा विषय हा बाहेर येणार आहे, एक चांगल्या पद्धतीने जनतेमध्ये समाधानी होणार आहे. ती समाधानी आपण सगळेजण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने कराल अशी एक रास्त अपेक्षा या निमित्ताने मी करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.